आशावादी आहोत. भाजपा दोन भाऊ दोन पक्ष हे एकत्र येणार नाहीत यासाठी प्रयत्न करतायत. घराघरात भांडणं लावून राजकीय स्वार्थ साधला जाईल याचा विचार भाजप करताय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. लोकांना काय पाहिजे आणि काय नाही हे भास्कर जाधव, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांना कळतं असं नाही, राज ठाकरे यांनाही कळतं असं संदीप देशपांडे यांनी यावर म्हटलेलं आहे.
भाजपा हे दोन भाऊ, दोन पक्ष, दोन नेते आणि एकत्र येणार कसे नाहीत आणि घराघरामध्ये भावाभावांमध्ये भांडण करून आपला राजकीय स्वार्थ कसा साधण्याचा साधला जाईल याचा विचार करतायत. आपण बघितलं असाल तर काही संस्थांनी नुकताच मुंबईचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जर दोन भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या चोपन्न टक्के मतदान ह्या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, कंतरलेली आहे.
लोकांना काय पाहिजे काय नाही हे एकट्या भास्कर जाधवांना कळतं किंवा एकट्या उद्धव ठाकरेंना कळतं किंवा एकट्या संजय राऊतांना कळतं असं नाही. लोकांना काय वाटतं हे सन्मान्य राजसाहेबांना सुद्धा समजतं आणि त्या संदर्भातला योग्य तो निर्णय ते योग्य त्या वेळी घेतील.